धोत्रे, कुर्डू ग्रामपंचायत सदस्य. दोन हजार चौदा साली देशाचे कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांनी जाहीर केले होते की इथून पुढे मी जनतेतून कसल्याही प्रकारची निवडणूक लढवणार नाही व दोन हजार एकोणीस लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवार पुन्हा गुडघ्याला बाशिंग बांधून म्हणतात, मी माढ्यातून लोकसभाची निवडणूक लढवणार आहे. तर शरद पवारांनी खरंच न निवडणूक लढवायची असेल तर त्यांच्या पुणे जिल्ह्यातून कुठल्याही एका मतदारसंघातून निवडणूक लढवून देशाचे पंतप्रधान व्हावे.
खासदार माढा लोकसभा मतदारसंघातील खासदार असा असावा की जनतेच्या पूर्ण प्रश्नाशी उत्तर देऊन पूर्ण कंप्लेंट करणारा असावा. खासदार असा असावा की सुश जी बेरोजगारी हट हटवणारा असावा. खासदार असा असावा की कुर्डवाडी रेल्वे वर्कशॉपचा मोठ्यात मोठा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्याच्या कुर्डवाडी वर्कशॉपच्या प्रश्नावर कमीत कमी सहा तालुक्यातली जनता जगणार आहे, उभारा मिळणार आहे, त्यांना नोकरीचं साधन मिळणार आहे असा असावा. त्याचा विकास करणारा असावा. संसदेत मोठा प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्याची कर्जमाफी करणारा असावा. शेतकऱ्याचा को कोर कोरा उतारा सातबारा करणारा असावा.
साहेबांनी दोन हजार नऊला समा जेव्हा इथून लोकसभेची निवडणूक लढवली तेव्हा अनेक आश्वासने दिली. ते म्हणाले होते की मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून सांगतो की सोलापूर जिल्ह्यानं मला भरभरून प्रेम दिलं आहे, त्यामुळं मी सोलापूर जिल्ह्यामध्ये बारामतीसारखी एखादी एम I D C आणतो आणि माढ्याची बारामती करतो. असं कुठल्याही प्रकारचं केलं नाही. उलटं मोहिते पाटील परिवारात भांडणं लावली आणि स्वतः इथं उमेदवारी घेतली. आता पण तीच तीच पद्धत आता दोन हजार चौदा साली चालू केली आहे. विजयसिंह मोहिते पाटील हा सोलापूर जिल्ह्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे. विजयसिंह मोहिते पाटलांनी या जिल्ह्यामध्ये जे विकास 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 निर्माण केला आहे तो विकास मग सोलापूर जिल्ह्याचा विकास हा महाराष्ट्राचा मॉडेल आहे. आज मोहिते पाटील परिवार सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना सबंध देशामध्ये मोहिते पाटलांचा आदर्श घेतला जातो. त्यामुळं इथून विजयसिंह मोहिते पाटील यांनाच उमेदवारी द्यावी. सर्वसामान्य जनता आता विजयसिंह मोहिते पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दोन हजार नऊ पासून सातत्यानं मोहिते पाटील परिवारावरती अन्याय होतोय आणि मोहिते पाटील परिवारावरती अन्याय होणं म्हणजे ज्या त्याच गतीनं जसा मोहिते पाटील परिवारावरती अन्याय होतोय त्याच गतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपवणं असंच आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे की इथून विजयसिंह मोहिते पाटलांनाच उमेदवारी मिळावी.